नमस्कार मित्रांनो, जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, हवामान अंदाजचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रात मान्सूनची चाहूल येत्या चोवीस तासात मान्सून पूर्व पाऊस आणि वादळी वाऱ्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये येत्या चोवीस तासात मान्सूनपूर्व पाऊस आणि वादळी वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. रविवारपासून मध्य महाराष्ट्र, घाट आणि दक्षिण कोकण विभागातील अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटात आधी वादळी वारा आणि सोसाट्याचा वारा येण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाच्या I am D जिल्हानिहाय अंदाजानुसार या आठवड्यात शेवटी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये हलका पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडेल. दरम्यान दहा मेपासून धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर आणि मुंबईच्या आसपासच्या इतर जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. येत्या चोवीस तासात मान्सूनपूर्व पाऊस आणि वादळी वाऱ्याचा अंदाज. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे, रायगडमध्ये अनेक भागात या रविवारपासून पाऊस आणि वादळाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची सरी पाहायला मिळतील. मुंबईच्या पूर्वेकडून बदलापूर, कर्जत, कल्याण डोंबिवली, पनवेल सारख्या भागात वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. रविवारपासून मुंबईसह उपनगरात वादळी वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर हवामान विभागाने पुढील चोवीस तासात धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर या भागात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याशिवाय पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या भागात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. I am डीच्या अंदाजानुसार अकरा मे रोजी अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. काही भागात तीस ते चाळीस किमी वेगाने वारे वाहण्याचा अंदाजही हवामान विभागाने वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.